नमस्कार बालमित्रांनो, आपल्या शाळेला आपण शौचालय बांधत आहोत. एका शौचालयामध्ये आपण उभा आहोत. शौचालय आपण फक्त मस्त झगमगाट छान फरशी लावलेली आहे. आपल्याला शौचालय आल्यावर आपण जातो, बसतो, नळ चालू करून परत धुवून टाकतो आणि बाहेर जातो. पण त्याच्या खाली आतमध्ये काय असतं याची माहिती आपल्याला पाहिजे. मग आपण ज्या ज्यावेळेस शौच करतो त्यावेळेस ती घाण कुठं जाते हे आपल्याला माहित नसतं. आपल्याला वाटतं फक्त गेलं, पण त्याची एक रचना असते पहा. ती रचना काय आहे ती आपण आज समजून घेणार आहोत. आपल्या शौचालयाच्या प्लंबिंगचं काम झालेलं आहे आणि प्लंबिंग करून तुम्हाला माहिती आहे की इथं खाली काय आहे रे, मोठी टाकी पुरलेली सिमेंट टाकी आहे, बरोबर आहे. आता हे बघा, हा जो आहे याला कोंबडा म्हणतात, हा इथं मांडलेला आहे पहा. आता जे आपलं भांड असतं शौचालयाचं ते याच्यावर मांडतात इथं आणि आपण त्याच्यावर बसून शी करतो है ना. आता याच्यामधून ही घाण अशी येतील ह्या पाईपामध्ये पडून ही पाईप खाली टाकीत गेलाय पहा, त्या टाकीमध्ये खाली घाण जमा होते. आणि आता तुम्ही म्हणणार सर हा इकडला पाईप कशाला आलाय, तर पलीकडल्या शौचालयामधली जी घाण येणार आहे, जी शी येणार आहे ती या पाईपातून येणार आहे. आणि हे हे दोन्ही पाईप इथे जॉईन केलेत पहा, एकाच पाईपातून हे त्या टाकीमध्ये जाणार आहे. आता इथं हा एक पाईप दिसतोय तुमच्यापाशी, इथं बाहेर आपण बेसिन बसवणार आहेत पहा, हात धुण्यासाठी. शौचालयातून गेलो आपण हात स्वच्छ धुवायला पाहिजे, आहे की नाही? हात स्वच्छ धुवायला पाहिजे, तिथे हँडवॉश असणार आहे आपल्याकडं. आणि मग तुम्ही धुतलेलं जे पाणी आहे हात, ते या पाईपामधून इकडे पलीकडे गेलंय, याच्यात नाही सोडला. याच्यामध्ये जर सोडलं तर आपण जे हँडवॉश किंवा जी साबण लावतो हाताला ते त्याच्यामध्ये काय असते, केमिकल असते. आणि त्या केमिकलमुळं या टाकीमध्ये जे जीवाणू असतात, जे विषाणू असतात, जे आपण शी केलेली जी आहे त्याचं काय करतात, डिकम्पोजिशन करतात, त्याचं खत तयार करतात, तर ते मरून जातात. म्हणून याचं जे पाणी आहे ते पलीकडल्या याच्यामधून शौचालयामधून बाहेर काढलेलं आहे. आता इथे तुम्हाला आणखी एक याच्यात पाईप दिसतोय बघा. हा हा पाईप जो आहे, ज्यावेळेस आपण शौचालयाच्या त्या भांड्यामध्ये पाणी ओतलं की भाडकून त्या पाण्यासोबत काय हवा पण जाते पहा, आहे की नाही? मग ती हवा आतमध्ये गेल्याच्या नंतर ती जर हवा निघली नाही तर मग आपण याच्यात पाणी टाकलं किंवा जी घाण आहे ती खाली टाकीत जाऊ शकत नाही. ती हवा निघण्यासाठी हा टाकीतून हा पाईप काढून तिकडे बाहेरच्या बाजूला उंच त्याचं पाईप उभा केलेला बघा, ते तुम्हाला बाहेर गेल्याच्या नंतर पाहायला मिळेल. तर ही खालची रचना अशी केलेली असते. आपण फक्त भांडच बघतो किंवा नळ चालू करतो आणि लगेच पाणी करतो आणि घाण करून स्वच्छ करून पुन्हा बाहेर येतो स्वतःला, आहे की नाही? तर हे खालची जी रचना आहे ती आपल्याला माहित पाहिजे. आणि हे जे काम करतात यांना प्लंबर म्हणतात बघा. काल युवराज दादा आले होते, तुम्ही बघितलं, ते युवराज दादा प्लंबिंगचं काम करतात, ते प्लंबर आहेत आणि त्यांनी ही छान पद्धतीची अतिशय उत्कृष्ट दर्जाचं प्लंबिंगचं काम आपल्या शाळेला त्यांनी काय केलेलं आहे, करून दिलेलं आहे. हे समजलं तुम्हाला? म्हणजे कसं काय असतं हे पाईप या पाईपातून पाणी जातं बघा. आपलं वाटतं की जमिनीत पाणी जातं कुठं बरं, पडतो की नाही प्रश्न? पण हे बघा खाली हे काम असतात. हा खड्डा बुर बुजून घ्यायचा आहे, याच्यावर परत भांड बसवणार आहेत, या भांड्यावर परत मग मस्त स्टाईल फरशी पार वरील छतापर्यंत स्टाईल फरशी बसवायची आहे सगळी शेवटपर्यंत. इथं एकदम छानपैकी तोटी राहणार आहे, इथं खाली बादली होणार आहे. आता परत तुम्ही बघता आयला सर हे अगोदर किती खराब होतं, आता किती छान झालंय. छान छान शौचालय करायचं आपल्याला. समजली माहिती तुम्हाला? Okay, thank you.